नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं पुन्हा एकदा आपल्या या युट्यूब चॅनेलवर खूप खूप हार्दिक स्वागत आहे. उद्या रविवारी 4 ऑगस्टला दीप अमावस्या आहे. त्याला आषाढ अमावस्या म्हणतात, दिव्यांची आवस असं देखील म्हणतात. ह्या अमावस्येला खूप सारे महत्व आहे. आषाढ अमावस्या संपल्यावर श्रावण महिन्याला सुरुवात होते आणि म्हणूनच आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी सकाळी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू आपल्याला न विसरता टाकायची आहे. अमावस्येला पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला खूप महत्व आहे, परंतु ते प्रत्येकाला शक्य नाही. त्यामुळे आपण घरी देखील अशाच पद्धतीने आंघोळ करू शकतो. अमावस्येला पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने मोक्षाची प्राप्ती होते. आपल्याला आपल्या पापांपासून आपली मुक्ती होते. आपल्यात असलेली नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते आणि म्हणूनच आपण या दीप अमावस्येला आपल्या घरी देखील याच पद्धतीने अंघोळ करू शकतो. अमावस्येच्या दिवशी आपण भरपूर असे उपाय करत असतो, माता लक्ष्मीच्या सेवा करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला दीप अमावस्या असल्यामुळे आपल्या घरातील देवतांची पूजा करायची आहेच. त्याचप्रमाणे आपल्या घरात असलेल्या सर्व दिव्यांची आपल्याला स्वच्छता करून पूजा करायची आहे. छोटे मोठे सर्व धातूंचे दिवे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. पूजा कशी करायची, कोणते दिवे बनवायचे, कधी पूजा करायची याविषयीचा संपूर्ण डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो तुम्ही पाहू शकता. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या शरीराचं शुद्धीकरण करण्यासाठी आपल्याला सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहे. घरात जेवढे व्यक्ती असतील, छोटे मोठे लहान, सर्वांनी अंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू आवर्जून टाकायच्या आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर का एखाद्या तीर्थक्षेत्री जाऊन आला असेल आणि तिथून जर का तुम्ही गंगाजल घरी घेऊन आला असेल तर तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये हे गंगाजल 2 चमचे तुम्हाला टाकायचे आहे. जर का तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही जिथे पूजेचं सामान मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला गंगाजल मिळून जाईल. तेथून तुम्ही गंगाजल घेऊन यायचं आहे आणि ते अंघोळीच्या पाण्यात तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर तुमच्याकडे जर का पंचगव्य असेल तर तुम्ही पंचगव्य अंघोळीच्या पाण्यात टाकून त्याने अंघोळ करू शकतात. जर का तुमच्याकडे पंचगव्याचं चूर्ण असेल तर तुम्ही ते अंगाला चोळून देखील अंघोळ करू शकतात. आता हे देखील तुमच्याकडे नसेल तर बघा, आपल्या सर्वांच्या घरात गोमतीर असतं. नसेल तर तुम्ही तुमच्या घराजवळ असलेल्या गोठ्यातून गाईचं गोमतीर घेऊन यायचं आहे किंवा तुम्ही जिथे पूजेचं सामान मिळतं तेथून देखील तुम्ही गोमतीर पाणी घेऊन येऊ शकतात. आपल्याला प्रत्येक विशिष्ट तिथीला, पौर्णिमेला, एकादशीला, त्याचप्रमाणे अमावस्येला ह्या वस्तू आपल्याला लागत असतात. त्यामुळे ह्या वस्तू तुम्ही घरात आणून ठेवू शकतात.
आणि प्रत्येक शुभ दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून तुम्ही अंघोळ करू शकतात. त्याचप्रमाणे थोडंसं जाड मीठ देखील तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. तुमच्याकडे इतर जरी वस्तू काही नसल्या तरी देखील तुम्ही अंघोळीच्या पाण्यात फक्त गंगाजल आणि गोमतीर पाणी जरी टाकून अंघोळ केलं तरी चालणार आहे. अंघोळ करताना बघा, उद्या अमावस्या असल्यामुळे चुकूनही डोक्यावरून पाणी घ्यायचं नाहीये, तर आपल्याला फक्त खांद्यावरून अंघोळ करायची आहे. अंघोळ करताना तुम्ही हर हर गंगे ओम नमः शिवाय या मंत्राचं जप करू शकतात आणि या पद्धतीने तुम्ही अंघोळ करू शकतात. यामुळे तुमच्यात असलेली सर्व नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा ही नष्ट होते. ज्या वेळेत आपल्यात असलेली नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, निघून जाते, आपल्या अवतीभोवती असलेली नकारात्मक ऊर्जा निघून जाते, आपल्या शरीराचं ज्यावेळेस शुद्धीकरण होतं त्यावेळेस आपण केलेल्या व्रताचं, उपासनेचं, सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. तर या पद्धतीने तुम्ही आवर्जून उद्या दीप अमावस्येला अंघोळ करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.